नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण श्री स्वामी समर्थ जपाचे महत्त्व बघितले. तर आज आपण बघणार आहोत स्वामींची स्तुती. बघा, कुठलीही सेवा सुरू करण्यापूर्वी स्वामी स्तवन म्हणजे स्वामींची प्रार्थना म्हणावी. स्वामी स्तवनामध्ये स्वामींची स्तुती दिलेली आहे. प्रथम कुठल्याही देवाची स्तुती केल्यावर देव लवकर प्रसन्न होतात, म्हणून पहिले स्तवन म्हणावे आणि मग नंतर 1 किंवा 11 माळ स्वामी समर्थ जपाची करावी. स्वामी स्तवन म्हटल्याने आपल्याला मनाला शांती आणि स्थिरता मिळते. स्वामी स्तवन वाचल्याने नकारात्मक विचार कमी होऊन सकारात्मकता वाढते. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने स्वामीस्तवन म्हटल्याने भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. स्वामीस्तवन नियमित पठणाने ताण तणाव कमी होऊन आत्मविश्वास वाढतो. नकारात्मक शक्ती आणि नकारात्मक विचार दूर होतात. स्वामीस्तवनामुळे भावनिक संतुलन सुधारते. म्हणून रोज महाराजांचे स्वामीस्तवन आपण वाचावे. स्वामीस्तवन वाचल्याने महाराज आपल्यावर लवकर प्रसन्न होऊन महाराज सदैव आपल्या पाठीशी राहतील. महाराजांची नित्य सेवा केल्याने महाराज सदैव भक्तांच्या पाठीशी राहतात. म्हणून माऊली म्हणतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरोखरच महाराज आपले रक्षण करून आपल्या पाठीशी असतात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची कुठलेही प्रश्न किंवा शंका असेल तर मला कमेंट करून सांगा. मी तुमचे मार्गदर्शन जरूर जरूर करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.